धम्म परिषदेपूर्वी शहरात काढण्यात आली चारचाकी रॅली. मलकापूर रोडवरील 3 पुतळ्यांपासून धम्मस्थळापर्यंत काढण्यात आली रॅली. काल 8 मार्चला BULDHANA शहरातील चिखली रोडवरील शासकीय डीएड कॉलेजच्या ग्राउंडवर जागतिक बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या परिषदेला सुरुवात होण्यापूर्वी BULDHANA शहरातून चारचाकी रॅली काढण्यात आली. मलकापूर रोडवरील बुद्ध, फुले आणि बाबासाहेब यांच्या 3 पुतळ्यापासून ते धम्म परिषदेपर्यंत काढण्यात आलेली चारचाकी वाहनांची रॅली लक्षवेधक ठरली. जागतिक कीर्तीचे बौद्ध धम्मगुरू पूज्य भंते ज्ञानज्योती महाथेरो यांच्यासह श्रीलंकेहून आलेल्या भिक्खू संघातील भंतेंना फुलांनी सजवलेल्या 2 जिप्सी वाहनात विराजमान करण्यात आले होते. पुढे तथागत गौतम बुद्धांची मूर्ती असलेले वाहन व त्यामागे भंते आणि धम्म बांधवांची वाहने शिस्तीत एकामागोमाग निघून धम्म परिषदेच्या नियोजित ठिकाणी पोहोचली.
लेफ्ट चालले दादा, चला चला, घ्या फास्ट घ्या. ओके.